तुम्हाला माहीत आहे का, झाडांच्या पानांचा हिरवा रंग मुख्यतः क्लोरोफिल नावाच्या रंगद्रव्यामुळे असतो. क्लोरोफिल हे वनस्पतींमध्ये सौर पॅनलसारखे आहे. ते प्रकाश संश्लेषणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. ही अशी प्रक्रिया आहे जिथे वनस्पती आणि इतर सजीव प्रकाश ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतर करतात. म्हणजेच काय, तर त्यांच्या वाढीस आणि विकासास चालना देतात. क्लोरोफिलमध्ये उत्कृष्ट प्रकाश शोषण क्षमता आहे, विशेषतः जेव्हा स्पेक्ट्रमच्या निळ्या आणि लाल भागांमध्ये प्रकाश शोषून घेतो तेव्हा तो हिरवा प्रकाश परावर्तित करतो आणि म्हणूनच पाने आपल्याला हिरवी दिसतात. उपलब्ध सूर्यप्रकाशाचा जास्तीत जास्त वापर करण्याचा निसर्गाचा मार्ग म्हणून याचा विचार केला जातो. जरी क्लोरोफिल हे पानांमधील सुपरस्टार रंगद्रव्य असले तरी इतर पानांमध्ये कॅरोटेनॉइड्स आणि अँथोसायनिनमुळे पिवळा, नारंगी आणि लाल रंग दिसतो. परंतु बहुतेक वेळा वाढत्या हंगामात, ऋतू बदलत असताना आणि दिवसाचा प्रकाश कमी होत असताना क्लोरोफिलचे उत्पादन कमी होते. जेव्हा इतर रंगद्रव्ये प्रकाश झोतात त्यांचा वेळ घेतात तेव्हा पाने सुंदरपणे खाली पडण्यापूर्वी शरद ऋतूतील दोलायमान रंगाचा समृद्ध स्पेक्ट्रम प्रदर्शित होतो. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही ही हिरवी पाने पाहाल तेव्हा लक्षात ठेवा, ते क्लोरोफिल आपले काम करत आहे, सूर्यप्रकाश मिळवत आहे आणि आपल्या पानांना मजबूत ठेवणाऱ्या ऊर्जेमध्ये बदलत आहे. अशाच माहितीपूर्ण आणि मजेदार गोष्टीसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.